लेकरू असती, दोन असू द्यात, लई प्रेम असतो. असा घास आहे ना घास, असा घास आई असा बारीक बारीक घास करून बाळाला चारते, बाळाचं पोट भरावं म्हणून. बाळाने शी केली तर कधीच घाण म्हणत नाही, कधीच शी काढते. पण एक वेळ असा येतो, त्या बाळू त्यात ते बाळ असतं, पण एक असा वेळ येतो की आई वडील वृद्ध झालेले असतात, त्यांच्या तोंडात दात राहिलेले नसतात, त्यांना जागेवर उठता येत नसतं, लेकरं मोठी झालेली असतात. मग ज्या वेळेस लेकरांनी मोठं झाल्यानंतर आठवायला पाहिजे, आपल्या आईने बारीक बारीक घास करून आपल्याला चारलाय, आता माझ्या आईच्या तोंडात दात नाही, माझ्या बापाच्या तोंडात दात नाही, मग का नाही बारीक बारीक घास करून आपण आपल्या आई बापाला चारावा दादा? प्रेमही वर काय जीवनातलं. मग त्यांनी केली शी तर त्याला का घाण म्हणावी? अरे आपण शी केल्यावर घाण म्हणलेत का ते? कशाचा विचार नाही केला, त्याला बाप आणि त्याला आई म्हणतात दादा. अरे या हृदयावर छाताडावर लात खाऊन या स्तनातलं दूध पाजणारी जगातील एकमेव व्यक्ती म्हणजे आई आहे. आई आहे बरं का, जगातील एकमेव व्यक्ती आई आहे.